प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य पोलीस दलामध्ये पुन्हा एकदा बदल्यांचं सत्र सुरू झालंय. काही दिवसांपूर्वीच नगरच्या पोलीस मुख्यालयातून संगमनेरच्या डीवायएसपी पदाचा तात्पुरता पदभार घेतलेले हरीश खेडकर यांची नाशिक येथे बदली झाली आहे. संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी म्हणून कुणाल सोनवणे यांनी उशिरा संगमनेरमध्ये आपल्या पदाचा पदभार घेतलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांनी थेट गडचिरोली जिल्ह्यातून पोलीस दलातील सेवेला सुरुवात केली. भामरागड येथे दोन हजार एकोणावीस ते एकवीस या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून नक्षल ऑपरेशन दरम्यान खडतर सेवा करून नक्षलवाद्यांचा कठोर सामना केला. नक्षल ऑपरेशन दरम्यान झालेल्या चकमकीमध्ये शौर्यपूर्ण कामगिरी बजावली. या कामगिरीची दखल घेऊन त्यांना राष्ट्रपती शौर्य पदकही मिळालंय. जळगाव जिल्ह्यातील फैजपूर येथे त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून काम केलंय. तर गेली सहा महिन्यांपासून ते चोपडा येथे सेवेत होते. चोपडा येथून त्यांची संगमनेरमध्ये बदली झाली आहे. संगमनेर शहरातील वाढती गुन्हेगारी, चोऱ्या, अवैध धंदे यावर डीवायएसपी सोनवणे किती प्रभाव टाकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.